Hi to all, welcome to our channel. तर हा आहे गोवा डे टूचा part two video आणि पार्ट वन ऑलरेडी अपलोड केला आहे. तर ज्यांनी कोणी पार्ट वन पाहिला असेल त्यांना समजेल हा पार्ट टूचा म्हणजे डे टूचा आहे आणि पार्ट टू व्हिडिओ आहे हा. तर आम्ही गोवामधल्या पोचलो आहोत. गोव्यातली गोव्यातील अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर अशा ठिकाणी Dona Paula Beach. गोव्यातील प्रत्येक पर्यटकाचं म्हणजे जो कोणी जाईल गोव्यामध्ये त्यांचं हे मस्ट विजिट डेस्टिनेशन आहे Dona Paula. आणि हा Dona Paula Beach हा पणजी शहरापासून पाच सात ते पाच ते सहा किलोमीटर अंतरावरच आहे. आणि आम्ही अगोदर मिरामार बीचला गेलो होतो, तिथून चार किलोमीटर तीन तीन किलोमीटर वगैरे असेल. आम्हाला हार्डली पंधरा ते वीस मिनिट लागले मिरामार बीचपासून डोना डोना पौलाला पोहोचायला. आणि डोना पौलाला हे एक ऐतिहासिक गोष्टीवर आधारित आहे. आणि असं म्हणतात की इथे अमरल नावाची स्त्री राहत होती आणि त्याच्या तिच्या स्मरणार्थ या जागेला Dona Paula नाव असे देण्यात आलं आहे. तर आम्ही जेव्हा गोव्याला जायच्या अगोदर आम्ही चेक करत होतो की आम्हाला कुठे कुठे व्हिजिट करायची, तेव्हा हा Dona Paula बीचवरती बरेच पिक्चरचे शूटिंग वगैरे झाले असं आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाली होती आणि तो आम्ही तिथे व्हिजिट करणार होतो. आम्ही ऑलरेडी ठरवलं होतं, त्याप्रमाणे आम्ही Dona Paula बीचला पोहोचलो. आणि तिथे अनेक म्हटलं ना, जसं की बॉलिवूड चित्रपटांचं शूटिंग झालं आहे, जसं एक दुजे केले, नंतर ते गोलमाल मूवीचं शूटिंग झालं आहे. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की इथे जायचं, म्हणजे ॲक्च्युली कसं आहे तो पाहायचा. आणि हा Dona Paula बीचला पोहोचलो आणि खरंच खूप सुंदर आहे. आणि ते ज्यांना कोणाला शॉपिंग वगैरे करायचे असेल तर शॉपिंगसाठीही खूप छान छान इथे स्टॉल्स आहेत, नंतर खाण्याचे वगैरे स्टॉल आहेत. इथे भरपूर शॉपिंग, खाणं पिणं वगैरे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार होतो नॉर्थ गोवामध्ये बागा बीचसाठी. तर ते जात असतानाच आम्हाला रस्त्यामध्येच गोव्यातील एक कसिनो, फेमस कसिनो पाहायला भेटलं, Big Daddy Casino. म्हणजे हे गोव्यातील खूपच प्रसिद्ध असे अलिशान आणि Big Daddy Casino आहे. तर हे पणजी शहराच्या म्हणजे पणजी शहरात मांडवी नदीच्या किनाऱ्यावर आहे आणि ते दुरून पाहिलं तरी खूप छान दिसत होतं. आम्ही जास्त वेळ तिथे काही थांबलो नाही, कारण आम्हाला बागा बीचला जायचं होतं ना. आम्हाला ऑलरेडी हे सगळं व्हिजिट करायला एक दोन ते अडीच वाजले होते, दुपारचे दोन ते अडीच झाले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं होतं की नॉर्थ बीच नॉर्थला जायचं आणि नॉर्थमध्ये बागा बीचला व्हिजिट करायची. आणि बागा बीचला व्हिजिट करताना जाता जाता रस्त्यामध्ये पारा रोडही लागतो. तर आम्ही म्हटलं की पारा बाय पारा रोड आम्ही बागा बीचला जायचं असं ठरवलं होतं. मग काय, त्याप्रमाणे हे मस्त असं सगळं व्ह्यू पाहत पणजी शहरातून आम्ही निघालो नॉर्थ साईडला आणि तोही पारा रोड पाहण्यासाठी. मग आम्ही ज्यावेळेस पारा रोडला पोचलो, इतकं सुंदर होतं. म्हणजे पारा रोड हा एक पारा विलेजमधला पारा विलेज म्हणून ओळखला जातो. आणि ते कसं नारळांच्या झाडांनी सजलेलं सुंदर रस्ता खूपच प्रसिद्ध आहे. आणि आम्ही हे सर्व इन्फॉर्मेशन इंस्टाग्रामवरतीच पाहिले होते की पारा रोड वगैरे, आणि त्याप्रमाणे आम्ही तिथे व्हिजिट केले. हे इंस्टाग्रामेबल प्लेस आहे, म्हणजे इथे तुम्ही मस्त व्हिडिओ, फोटो आणि इथे भरपूर लोक प्री शूट, व्हिडिओ व्हिडिओ शूटला वगैरे येतात. आणि हे डिअर जिंदगीमध्ये आलिया भट्टचं जे सॉन्ग आहे ते सायकलवरचा जो सीन वगैरे आहे तो पाहिला होता आम्ही आणि त्याच्यासाठी आम्ही तिथे व्हिजिट केली. म्हणजे जातानाच लागत होता बागा रोडला, बागा बीचला जाण्यासाठी जो रूट आहे तो थो त्या रूटलाच होतं, त्यामुळे आम्ही तो ते मस्त असं फोटोशूट केलं, थोडासा वेळ घालवला. आणि हे सर्व करता करता आम्हाला चार साडेचार झाले होते आणि त्याच्यानंतर आम्ही बागा बीचला पोहोचणार होतो. मग आम्ही थोडेसे फोटोशूट वगैरे केले आणि नंतर निघालो आम्ही. स आता सनसेटचा पॉईंट होता, सनसेटचा टाईम होता आणि आता ह्या सनसेटच्या टाईमला आम्ही पोहोचू बागा रोड बागा बीचला. पारा रोडवरती एन्जॉय करून आम्ही निघालो आता बागा बीचला. आणि तुम्ही पाहू शकता हा सनसेटच्या टाईमला हा रूट वगैरे किती सुंदर आहे आणि हिरवेगार झाडे वगैरे, नारळाची लांबच लांब झाडं पाहून तर हा प्रवास एकदम छान झाला. आणि हे पा प्रवास करता करता आम्ही पोहोचलो बागा बीचला. आणि हे बागा बीच नॉर्थ साईडला आहे, म्हणजे नॉर्थ गोव्याला आहे. कलंगूट बीच जवळ आहे हे बागा बीच. आणि बागा बीचला इतकं रश होती, म्हणजे इतकी गर्दी होती. आणि बागा बीचला बागा बीचची एक खासियत म्हणजे इथल्या बीचवरती सॅक्स, रेस्टॉरंट रेस्टॉरंट्स खूप आहेत. आणि ते गोव्यातील म्हणजे खास सी फूड वगैरे डिशेस पाहायला मिळतात आपल्याला इथे. आणि रात्री इथे काय, रात्री इथे लाईव्ह म्युझिक वगैरे राहतं. हे जे बागा बीच आहे ते गोव्यातील नाईट हॉटस्पॉट आहे. इथे टिटोज टिटोज लेन वगैरे आणि त्यामुळे रात्रभर म्युझिक, डान्स, पार्टीचे वातावरण राहते. आम्हाला साऊथ गोव्याच्या कम्पेअरमध्ये इथे खूप गर्दी पाहायला भेटली. साऊथ गोव्यामध्ये बीचवर तेवढी फारशी गर्दी नसते, पण नॉर्थ गोव्याला फारच गर्दी होती. आणि खूप तुम्ही पाहू शकता आम्ही गरमी म्हणजे मला वाटते एप्रिल मेचा टाईम होता तरी, मार्च एप्रिलचा टाईम होता तरीसुद्धा हे लोक किती रश आहे नॉर्थ साईडला तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने सकाळी समुद्रकिनारी फिरणं आणि संध्याकाळी सूर्यास्त बघणं हे दोन्ही अनुभव इतके सुंदर आणि खूप सुंदर असतात. त्यामुळे आम्ही सूर्यास्ताच्या वेळी बीचवरती पोहोचलो होतो. तुम्ही पाहू शकता हा नजारा जो आहे, हा जो व्ह्यू आहे तो किती सुंदर दिसतो आहे. आणि याच्यानंतर आम्ही आमचं जेवण वगैरे केलं आणि आम्ही बागा बीच करून संध्याकाळी आम्ही आमच्या रॉयल फार्म रिसॉर्टला पोहोचलो. तर आम्हाला जायला एक नियर अबाउट साडेनऊ, संध्याकाळचे साडेनऊ पावणे दहा झाले होते. बट हा पणजी शहरातून जाण्यासा जाण्यासाठी आम्हाला रिटर्न जाण्यासाठीचा रूट होता, तो एकदम सेफ आणि व्यवस्थित होता, त्याच्यामुळे आम्हाला काही वाटलेलं नाही. तर अशा पद्धतीने आम्ही गोव्यातला डे टू सेलिब्रेट केला आणि डे टू दिवशी आम्ही व्हाईट चर्च, फाउंटेनान्स, मिरामर बीच आणि डोनापावला बीच हे पणजी शहरामध्ये नियर अबाउटच्या डिस्टन्सवर आहे, तीन ते चार किलोमीटरच्या अंतरावर आहेत. आणि आम्ही सकाळी लवकर पोचल्यामुळे हे चार पॉईंट आमचे दुपारपर्यंत झाले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की नॉर्थ साईडलाही जायचं, म्हणजे वेळ होता म्हणून आम्ही नॉर्थ साईडला गेलो. आणि त्या नॉर्थ साईडमध्ये आम्ही Parra Road आणि बागा बीच हे Parra Road आणि बागा बीच हे पूर्ण कंप्लीट करून आम्ही संध्याकाळी रिटर्न आमच्या रेस्टॉरंटला पोहोचलो नऊ साडेनऊ वाजता. तर हा डे टूचा गोव्यामधला प्रवास तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही गेलाय का गोव्याला हे तुम्ही मला सांगू शकता कमेंटमध्ये. तर अशा पद्धतीने हा होता डे टूचा गोव्यातील बीचवरचा प्र बीचचा प्रवास. आणि हा जो पूर्ण प्रवास तुम्हाला कसा वाटला, म्हणजे हा जो माझा व्हिडिओ आहे मी जो तुम्हाला शेअर केला आहे त्यातून तुम्हाला जे कोणी गोव्यासाठी प्लॅन करत असेल त्यांना भरपूर इन्फॉर्मेशन मिळेल. त्यांनी नक्की विजिट करा आणि हा व्हिडिओ पहा. म्हणजे किती वेळ लागतो, कुठे किती वेळ थांबू शकता. तुमच्याकडे जर सपोज जास्त वेळ असेल तर एवढे पॉईंट नाही केले तर चालेल. स्टार्टला डे टूला तुम्ही फक्त पणजी शहराचे व्हाईट चर्च, फाउंटेनन्स, मिरामर बीच आणि डोनापावला बीच करू शकता आणि त्याच्या नेक्स्ट डेला तुम्ही नॉर्थ साईडला जाऊ शकता. पण आमचं थ्री डेजचाच प्लॅन होता, three days four three night four डेजचाच plan होता आणि आम्हाला ह्या गोष्टी कवर करायच्या होत्या आणि पाहायच्या होत्या, त्याच्यामुळे आम्ही हे सर्व पॉईंट करून एका दिवशी पॉईंट केले आणि आमच्याकडे होता वेळ, त्यामुळे आम्ही हे करू शकलो. जर तुम्हाला जास्त वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ देऊन ते बीच वगैरे एक्सप्लोअर करू शकता. तर चला तर मग अशा पद्धतीने आपण भेटू नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ब बाय.